माऊलींची पालखी फलटणमध्ये आली. फलटणमध्ये आल्यावर आम्हाला गांधीजींचा पुतळा दिसला. गांधीजींचा आणि वारकऱ्यांचा ऋणानुबंध कित्येकांना माहिती नाही. गांधीजी जेव्हा येरवडा कारागृहात बंदी होते तेव्हा त्यांना तुकाराम महाराजांच्या अभंगांची ओळख झाली आणि तुकोबारायांचे अभंग गांधीजींना इतके भावले की ते आपल्या सहकाऱ्यांसोबत तुकाराम महाराजांच्या अभंगांवर चिंतन करायचे. तुकाराम महाराजांचा "पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहून आंधळा बराच मी" हा गांधीजींचा सर्वात आवडता अभंग होता. तुकाराम महाराजांच्या तब्बल 16 अभंगांचा गांधीजींनी इंग्रजीमध्ये अनुवाद केला होता. डॉक्टर इंदुभूषण भिंगारे यांनी हिंदीमध्ये संपादित केलेल्या तुकाराम गाथेला गांधीजींनी प्रस्तावनाही लिहिली होती आणि त्या गाथेसाठी गांधीजींनी एक तुकोबारायांचे एक विशेष चित्रही काढून घेतलं होतं. महाराष्ट्राबद्दल म्हणताना गांधीजी असं म्हणायचे, "महाराष्ट्र ही तुकोबारायांची कर्मभूमी आहे आणि ही तुकोबारायांची भूमी मला तीर्थक्षेत्रा इतकीच पवित्र आहे."